हा, नमस्कार अध्यक्ष.
नमस्कार.
जरा तब्येतीची काळजी घ्या.
बोला काय?
तुमचा ते व्हिडिओ व्हायरल झालाय, ते वजन कमी झालंय, ताई रडताना पाहिल्या, खूप खूप वाईट वाटलं हो. आम्ही सुद्धा रडलो, माझी बायको सुद्धा रडली. एवढं नसतं हो. तुम्ही जरा तब्येतीची काळजी घ्या.
हा, नाही आता तब्येतीची ठीक आहे. आता कसं आहे, आपण करतोय आता सगळ्या समाजासाठी म्हटल्यानंतर आता या सगळ्या गोष्टी होणार. दुसरी गोष्ट काय झालं, मी त्यांना सांगितलं होतं की म्हणलं तर तुम्ही काय काळजी करू नका, तुमची तुम्ही इकडं सगळं व्यवस्थित बघा, मी आहे तिकडं उपोषणाचं म्हणलं तिथं मी पाणी किंवा जास्तीत जास्त लिंबू पाणी घेणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी तेवढं आठवणीत ठेवलं काय केलं होतं मला माहीत नाही. तिथं आल्यानंतर मुलांनी सांगितलं की मम्मी तिथं तुम्ही उपोषणाला बसल्यापासून काही खाल्लं नाही म्हणून.
हम्म.
म्हणले आजपर्यंत चहा सुद्धा नाही घेतलेला म्हणलं.
काय काय काय, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही 7 दिवस झाला अन्न त्यागावरती आहे आणि ताई पण तिकडं अन्न त्यागच करू नाही त्या.
हॅलो. आणि त्यांनी त्यांनी हा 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 हा
यो बाप रे, अरे राम.
आणि ते म्हणते तुम्ही मला अरे असं का करायचं तर नाही, बरोबर नाही वैशाली. तर मला बोलते की तसं नाही, तुम्ही म्हणले इथं तुम्ही उपाशी आहे तर मी कसं काय जेवणार?
हा.
अरे म्हणले असं असतंय का कुठं, म्हणलं ते काहीतरी तू पण का नाही डोकं लावते म्हणलं, असं नाही ते बरोबर
नाही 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 नाही, ताईंचं खूप चुकायला लागलं. ताईंनी अन्न घेतलं पाहिजे.
नाही.
तुम्ही दोघं बी नवरा बायको जर असे उपाशी राहाल तर लई मोठी चूक आहे.
अहो ते झालं. परत पुन्हा मी काय म्हणलं, एक काम कर, नारळ पाणी तरी घे आता तिथं म्हणलं. नंतर ते म्हणलं नाही, म्हणले आज असा बी माझा उपास आहे आणि मी काय सोडणार नाही. ते आता गेलेत घरी. परत मला तिला जास्त काय बोलता आलं नाही, पण ती रडली खूप,
हम्म, हम्म. किती
रडतच आली ती गाडीतून उतरली ना, तिला अगोदर तिथं पण रडतच आली ती मंडपात.
हम्म, हम्म.
मग दादा बी इथं बसले होतं, मग ते आली की सगळी उतरली.
हम्म, हम्म.
मग ती आली वरती स्टेजवरती बसली, ते लागले रडायला. पोर आली पळत आपली मांडीवर येऊन पोरं परत.
हम्म, हम्म. किती अवघड आहे. आणि तो मीडियानं तो क्षण शूट केला आणि तो क्षण व्हायरल झाला त्या त्या एम.
आणि ती माहिती पण नाही मला, तर मला ती न्यूज आल्यानंतर दादानी सांगितलं असंच न्यूज आली म्हटले मला.
अरे बापरे.
मला काय नव्हतं माहिती.
होय का?
हा हा, काय नव्हतं माहिती.
तो क्षण
मी आपलं कसं तिला आपलं असंच दाखवत होतं की आता मी जर रडलो असतो ना तर ती लय रडली असती, म्हणून मी आपलं मी त्या पोरींबरोबर हसतोय आणि त्याला बी आपलं हसून दाखवतो, पण ते आता जबरदस्ती किती हसणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे ना. ते तुम्ही कृत्रिम हसत होता दिलासा देण्यासाठी, परंतु ताईंच्या डोळ्यातून अश्रू येत होतं.
हा हा हा
त्या ते MT साहेबांनी आणि एक आमची ताई आहे इथं नागपुरात, पद्मिनी ताई म्हणून, भाषा तज्ञ आहेत त्या.
हा
खरंच अशी महिला कोळी समाजाला लाभली ही सुद्धा लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
हा हा हा. अहो ते झालं, पण मी त्यांना पण मला त्यांचं अभिनंदन करायचं, तर मी ग्रुपवरती अभिनंदन केलं, पण मला त्यांना फोन करायचा होता पर्सनली, पण ह्या सगळ्या कामाच्या गोंधळात मला हा ना, पण ते मला काही करताच आलं नाही, त्याचा नंबर माझ्याकडे सेव्ह नाही आहे.
पद्मिनी ताईंना असू द्या, मी ताईंना सांगतो तुम्हाला फोन करायला.
आणि दुसरी गोष्ट काय झालं, ग्रुपवरती आहे ना, कारण त्या ग्रुपवरती मी MT कोळीची आणि पद्मिनीच्या दोघांच्या पण पोस्ट वाचल्या, मी वाचल्या.
हम्म, हम्म.
आणि ती पोस्ट मी वाचताना ना आपला उपोषण करता दुसरा नाही का आपला अभिमान घंटे, ते आणि ती सूरज दोघं जण वाचत होते, ती रडली दोघं जण पण, आणि मी बी रडलो सगळं.
हो हो. अहो, अख्खा महाराष्ट्र रडलं.
म्हणजे एवढ्या पोस्ट, अहो ह्यांच्या पोस्ट तुम्ही वाचा, कोणाची MT कोळी साहेबांची आणि ती पद्मिनी ताईंची, एकदम मनाला भावल्या ती, मनाला लागलं ती एकदम.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
खूप असं वाटलं ना की यार आता ह्या माणसासाठी आपण काय केलं पाहिजे.
नाही.
आणि त्याच्याबद्दल ह्या दोघांचे आहे ना मी पर्सनली वैयक्तिक धन्यवाद मानणार आहे, आभार मानणार आहे त्या दोघांचे. कारण की त्यांनी म्हणजे एक रिअल कंडिशन बरं का, आणि ती आहेच माझी मिसेस तशी.
MT साहेब. हो ना.
ते आता तुम्ही आज बोलाल, तुम्ही येता की घरी बघता ना.
हो तर आहे ना, मी तर ओळखतो ना चांगला, तर मी घरी असतोच ना.
अहो अहो आपण निघालो गाडीत असलो ना, आपण म्हणलं मी वैशाली घरी येतोय, 4 माणसं आहे ती माझ्याबरोबर, 5 माणसं आहे ती, तिला काय बोलायची गरज लागते का पुढं?
हो, स्वयंपाक तयार करून ठेवत असतात ते. त्यांना फक्त आकडा सांगूस तर दम आहे, घरी पोहोचूस तर आपला स्वयंपाक तयार असतो.
हा एवढं ती असं.
ताई कष्ट बी किती करतात. आणि खरंच या अशा अशा युगामध्ये एवढं नवऱ्यासाठी त्याग देणं, समर्पण देणं हे प्रत्येक महिलेच्या ह्याच्या हे हिमतीचं काम नाही आहे हे. नवरा 7 दिवसापासून उपाशी आहे म्हणून स्वतः उपाशी राहणं हे लय मोठा त्याग झाला.
अहो हे ना ती, अहो ती पोरं मला बोलली, ती आमच्या भावाची सून ती नाही का आमच्याकडे सून, ती म्हणली मम्मीनी तुम्ही गेल्या दिवसापासून चहा सुद्धा घेतलेला नाही म्हणजे त्या दिवसापासून.
हम्म, हम्म. नाही नाही नाही, तब्येतीची काळजी घ्यायला लावा
अहो मला लय शॉक बसला, काय सांगायचं. ती शॉक बसला ती बघतोय तोपर्यंत ती MT कोळीची पोस्ट आणि पद्मिनी ताईंची पोस्ट वाचली, आम्ही सगळे रडलो त्या पोस्टना सगळ्या, म्हणजे भावनिक झाले सगळे.
त्यांना. हो. हम्म. <laughs> तेच तर ना.
खूप छान. मग पर्सनली काय करा, मला ते पद्मिनी ताईंना तरी फोन करा सांगा, नाही तर त्यांचे नंबर पाठवा मला, MTचा आहे, उद्या पाहिजे तर मी फोन करेल किंवा त्यांचा येईल.
हम्म. हम्म, हम्म.
काय होतं मला बी इथं काय होतंय, उठल्यापासून लोक खूप असते, त्यामुळं लक्षात पण राहत नाही फोन करायचं आणि ते गोंधळात असं होत आहे.
ती आमची जी पद्मिनी ताई आहे ना, ती भाषा तज्ञ आहे आणि शब्दरचना, आणि त्यांच्या वडिलांनी 7 पुस्तकं लिहिलेली आहेत महर्षी वाल्मिक ऋषीवर, 7 का 11.
बघू आता योगायोगानं कधी जमलं. तिथे राहायला कुठं असतात ते?
ते नागपूरलाच असते, तिथं आमच्यासोबतच काम करतात आणि खूप खूप चांगले व्यक्तिमत्व.
बरं बरं. ते आपल्याकडे नसतात का कुठं या साईडला येतात का कुठे मुंबई पुणे किंवा असं कुठं वगैरे?
बघू एखादा कार्यक्रम असेल तर त्यांना आणि त्यांच्या मिस्टरांना आपण आमंत्रण देऊच की, येतील ते. नाहीतर आपला नागपूरला दौरा होणारच आहे ना आता.
हो हो हो
तुम्ही ज्यावेळेस उपोषण संपेल त्यावेळेस नागपूरला दौऱ्यावर येताल ना, त्यावेळेस ताई.
चालेल. तरी पण मला काय करा, पर्सनली नंबर त्यांचा पाठवून ठेवा, बघू मला वेळ मिळाला तर करेल, किंवा तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला तर त्यांना सांगा दत्ताभाऊनी तुम्हाला कॉल करता येईल त्यांना.
हो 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 हो, मी सांगतो ना ताईंना, सांगतो मी. हं?
ओके ओके चालेल.
तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या अध्यक्ष. तुमची आम्हाला गरज आहे. प्रश्न 2 वर्ष लेट सुटला तरी चालेल, पण तुमच्यासारखे जे व्यक्तिमत्व आहे ना, आम्हाला पुन्हा मिळणार नाही.
नाही नाही, प्रश्न सुटणार आता. अहो खानापुरे सर सध्या इथून उठलेले नाहीत, गेलेले नाहीत, माहिती आहे तुम्हाला? आता 9:30ला गेलेत खानापुरे सर सुद्धा.
किती अवघड आहे.
काल पण, काल नाही तर आज इथंच नाही तर सर गेलेलं नाही तर उद्या बी जाणार नाही तर इथंच आहे उद्या बी.
तुमच्या नाही नाही, डॉक्टर साहेबांचा सुद्धा जीव भांड्यात आहे, कारण की ते सुद्धा म्हणतात की दत्ताभाऊंना काय झालं नाही पाहिजे.
म्हणजे
सगळ्यांना काळजी लागली तुमची, बाळासाहेबाची, सूरजबाईची, अभिमानबाईची, माशापा भाऊची. खरंच तुम्ही हे 5 जण का नाही आमच्या आपल्या समाजाचे मोठे योद्धे निघालात बघा. आणि आजवर असं समाजाचं कुठलं आंदोलन दीर्घकाळ चाललं नव्हतं.
नाही नाही, ही पोरं पण जिद्दीची बरं का. यांना पण आपण बोलायची गरज नाही, ही स्वतःच माहिती तेवढी जिद्दी. अभिमान झालं, सुरेश झाला, हिमाचाप्पा मला तर काय परिपक्व माणसं म्हणा, त्यांचं काय नाही.
हम्म हम्म.
पण ही पोरं पण एकदम आता ती किती लहान वयाची आहे ती, पण एकदम टिचून आहे ती बरं का.
पोटात अन्नाचा कण नसताना सुद्धा ते किती व्यवस्थित मांडणी करतात बाळासाहेब. आणि खरंच आणि तुमचं कर्तृत्व लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून यायला लागले, गर्दी दिवसेंदिवस दुप्पटच होत चालले.
हो हो. नाही नाही, खूप गर्दी आज पण खूप गर्दी होती बरं का.
आणखीन एक गोष्ट बोलायची होती अध्यक्ष साहेब, की तुमच्या गावाकडच्या पोलीस चौकीनं तुमच्या संरक्षणासाठी 2 पोलीस कर्मचारी तुमच्या संरक्षणासाठी पाठवलेत, हा काय प्रकार आहे?
हां. होय होय. हो, ते पहिल्या दिवसापासून त्यांनीच पाठवले स्वतःहून. मला फोन केला, मला म्हणले असं असं आहे, तुम्हाला ते संरक्षण प्रोटेक्शन द्यायला सांगितलं आहे. म्हणलं कोणी, तर मला म्हणलं आम्हाला ऑर्डर राहिले.
नाही नाही पण
म्हणलं ठीक आहे. म्हणून माझा नंबर दिला, म्हणजे त्यांना कर्मचारी येते तिथं. म्हणलं ठीक आहे, चालतं.
नाही पण तुम्हाला प्रोटेक्शन तर सोलापूर पोलिसने दिलेलं आहे ना, मग ग्रामीण भागातून बार्शी तालुक्यातून 2 पोलीस तुमच्या संरक्षणासाठी पाठवलेत म्हणजे काय मला वेगळं समजलंच नाही विषय.
ती बिचारी येते. नाही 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 ना, ते त्यांचं काय की पण ते म्हणलं म्हणजे आम्हाला वरनं आदेश आहे, तुम्हाला प्रोटेक्शन द्यायचं आहे.
हो का?
म्हटलं ठीक आहे, त्या मग काय अडचण नाही, येऊ द्या. ते असते दिवसभर माझ्याकडे बसून इथं बाजूला सिव्हिलमध्ये असतात ते.
नाही नाही, बरोबर आहे. ते कसं आहे, तुम्ही बार्शी तालुक्यातल्या प्रमुख व्यक्तिमत्वापैकी एक जण आहात, जे बार्शीतले जे काही टॉप लोक आहेत जे पोलिसाच्या नजरेत.
हां. नाही, आपण एवढं मोठा माणूस नाही आहे. कसं असतं, आपण एवढं म्हणजे हुरळून नाही जायचं.
हम्म हम्म.
आपल्याला समाजाचं काम करायचं आहे, समाजाचं काम पुढं न्यायचं आहे आणि आपण कुठलाही स्वार्थ न ठेवता कामं केली ना की काम होत जाते. ही जर उद्याच्याला समजा समोर उद्याच्याला ही पूर्ण झालेली गोष्ट, आता समजा दोन कामं झाली, ती सर्टिफिकेटची कामं झाली, 7 लोकांना सर्टिफिकेट मिळाली, किंवा या अधिसंख्याचा जो आपण विषय घेतला तर तो 33,000 लोकांचा प्रश्न मिटला, एक दिवसाचा ब्रेक देऊन तो एक म्हणजे दोन निर्णय आता आपल्या बाजून लागले, राहिला आहे हा निर्णय म्हणायचं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि ते जर झाल्यानंतर आपल्या कोळी समाजाचा पूर्ण कायमचा विषय संपला ना, मग ह्याच्या एवढं धन्य काय होतं आपण सगळे. आणि त्याचे भागीदार आम्ही होतोय तर आम्ही आमच्यासारखे नशिबान आम्हीच.
नाही पण तुमच्या तब्येतीकडे बघून का नाही खोटं सांगत नाही अध्यक्ष, आमचा धीर चाललाय. तुम्ही स्वतःच्या तब्येती सांभाळा.
नाही नाही,
तुम्ही अजून किती दिवस बसणार आहात आणि किती जिद्दी होणार आहात, किती हट्टी होणार आहात मला कळना.
अहो मला आहे ना, तुम्हाला सांगू का, आम्हाला आहे ना समाजानं एनर्जी दिली. सगळी पोरं तशी जायची येत आहे. ही अभिमान झाला, मच्छापा दररोज 20 भाकर खाणारा माणूस आहे, मटण खाणारा, लक्षात ठेवा.
बापरे,
हां,
पैलवान माणूस आहे तो.
मग
नाही, पण किती दिवस अजून चालवणार आहो? काही विषय म्हणजे काय चर्चा वगैरे ठरले?
नाही, आता बघू ते पण मार्ग काढू. उद्या त्याला आंदोलन अगोदर कुठं जाते, कुठपर्यंत आंदोलन कशी कशी जाते त्याच्यावर निर्णय घेऊ. परत सगळी मिळून निर्णय घेऊ की याच्या मला काय आम्ही मी एकटा नाही, आपण सगळे आहेत.
मला किरण सांगत होता, तुम्ही किरणला तर असं म्हणलं म्हण की काही जरी झालं तर मी न्याय मिळाल्याशिवाय उठणारच नाही, जे होईल ते होईल एकतर.
नाही नाही नाही, आम्ही एका लक्षात ठेवा, मी नाही आहे, आम्ही 5 जण आहे तिथं, मी नाही, लक्षात ठेवा.
हं. हो.
इथं जे काय होणार आहे का नाही ते आमच्या 5 जणांकडून होणार आहे, कृती होणार आहे.
हं.
तर आमच्या 5 जणांचा निर्णय असा आहे की जोपर्यंत आपला समाजाला आपण न्याय देणार नाही तोपर्यंत उठायचं नाही.
हं.
शेवटी मरण जरी आलं तरी आपण समाजाला विनंती करून ठेवली आहे.
नका हो, असले शब्द सुद्धा बोलू नका अध्यक्ष, आमच्या डोळ्याला पाणी येत आहे.
ऐका ऐका ऐका, आम्ही त्याच्यामुळेच ती वैशाली जास्त रडत होती हो.
हं.
आता ती तिने व्हिडिओ ऐकलं वाटतं की मी काय बोललो की समजा आम्हाला मरण आलं तर समाजाला एक विनंती आहे की जोपर्यंत समाजाचा परिपत्रक निघत नाही तोपर्यंत आमचा अंत्यविधी करायचा नाही, तुम्ही इथून उचलायचं नाही आम्हाला.
हं. तशी वेळ येऊ देणार नाही. 2 वर्ष प्रश्न लेट सुटला तरी चालला अध्यक्ष, पण तुम्ही पाचीच्या पाची आमच्यासाठी गरजेचे आहेत.
नाही नाही बघा, आताच आंदोलन ऐका,
असलं बोलू बी नका आणि ऐकून नाही. आम्हाला सहन होते तर सहन होतंय, नाही तर मी पोरं घेऊन येऊन तुम्हाला तिथून उठवेन आणि ते मला नाही पटायचं.
आताच आंदोलन आपण बरोबर चालू केलं. नाही नाही, शेवटच्या टप्प्यातलं आंदोलन आहे आणि ही आंदोलन सक्सेस होण्याच्या दृष्टीने चालले आता सध्या बरं का. आपण आता 60% वर लक्षात ठेवा, 40% राहिले.
हं.
आता ते 40% जर नेटाने सगळ्यांनी मिळून पुढे नेलं का नाही, म्हणजे एकटेच काम नाही, सगळ्या जागेवर आंदोलनही गेलं पाहिजे.
बर.
मग ते नागपूर असू द्या किंवा तिकडे आणखीन जालना असू द्या किंवा बीड असू द्या, औरंगाबाद असू द्या, सगळ्या ठिकाणी आंदोलन ही आली त्याला धारणा की ऑटोमॅटिक लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन बदलेल.
हां. हं. नाही, पण आम्ही करायचं काय? आम्ही ज्या सपोर्ट करायचं म्हणजे नेमकं करायचं?
आता तुमच्या हिशोबाने तुम्हाला रस्ता रोको वगैरे ज्या त्या पद्धतीने आंदोलन करता येत असतील त्या पद्धतीने आंदोलन करायचे प्रत्येकाने त्या त्या ठिकाणी जिथं आहे तिथं.
हो का?
हां, आता ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बोलण्यापेक्षा
म्हणजे आम्ही इथं स्थानिक आमदारांना, कलेक्टरला आम्ही आमच्या आमच्या लेवलनं पत्र तर देऊच, पण ह्याच्या अतिरिक्त अजून काय करायचंय का?
काय पत्र दिलं ठीक आहे, नाही दिलं तर काय, तेवढं तुमच्या पद्धतीने तुम्हाला आणखीन काय करता येते. आणि ह्या आंदोलनासाठी आणखी निवेदन वगैरे कलेक्टर, मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्यांना पाठवा ह्याच्या सपोर्टिंगसाठी. मग तिथे एवढ्या दिवसापासून बाबा हे आमचे लोक उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचा पोटात अन्नाचा कण नाही आहे, तर तुम्ही त्यांचा गांभीर्याने विचार करून बाबा जाता जाता तुम्ही बोलता आम्ही जाता की देता, देता की जाता, तसं आता तुम्हाला जाता जाता देत असले तर द्या, नसले तर तुम्हाला बी घालवायची ताकद आमच्यात आहे. मग आमची बी जवळजवळ 70 ते 80 लाख लोकसंख्या आहे ना इथं आता OTSP मध्ये.
हं, हं.
आणि तुम्ही आता त्या TSP क्षेत्रातलं म्हणा विचार सोडून द्या, का तर तिथले 25 मधले तुमचे 2-3 तरी आमदार येत नाहीत. मग तुमचे इथले जे आमच्या 66-70 मतदारसंघामध्ये आमदार आहेत तिथले कमीत कमी 50 आमदार तुमचे आम्ही आणू शकतो.
बरोबर आहे ना.
तसं जरा थोडं पटवून द्या तुम्ही त्यांना.
चालेल, मी काय करतो, सकाळी एक व्हिडिओ बनवतो. त्या व्हिडिओमधून महाराष्ट्रभरातल्या तरुणांना आव्हान करतो की या आंदोलनाच्या समर्थनार्थ आपापल्या आमदारांना, तहसीलदारांना, खासदारांना पत्र द्या आणि जे जे स्वरूप असतं कायद्याच्या चौकटीत राहून ते त्या स्वरूपाचं आंदोलन करा.
ठीक आहे, चालतंय.
कायदा कुठेही तोडू नका म्हणून सांगतो. मी तुम्हाला आता जास्त बोलत नाही, कारण तुम्हाला ऊर्जा तुमच्या अंगात कमी आहे. मी तुम्हाला जास्त बोलून ऊर्जा वाया नाही घालवत. तब्येतीची काळजी घ्या फक्त. तुम्हा पाचही बांधवांना माझा हात जोडून विनंती आहे, तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या.